पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या अमेरिका दौऱ्यावर असून त्यांची आज अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी द्विपक्षीय बैठक पार पडली आहे. दोन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर आलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हाय प्रोफाईल बैठकांना सुरुवात केली आहे. वॉशिंग्टनमध्ये ब्लेअर हाऊसमध्ये अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मायकेल वॉल्ट्ज, टेस्ला आणि एलन मस्क आणि शेवटी रिपब्लिकन नेते विवेक रामास्वामी यांच्यासोबत पंतप्रधानांनी बैठक घेतली. यानंतर त्यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची सुद्धा भेट घेतली आहे. पंतप्रधान मोदी म्हणाले की राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्याकडून मी नेहमीच एक गोष्ट शिकलो आहे आणि ती म्हणजे राष्ट्रहिताला सर्वोच्च ठेवून काम करणं. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्याप्रमाणे तेही तेच करत असतात, असं मोदी म्हणाले. ट्रम्प यांची राष्ट्राध्यक्षपदी फेरनिवड झाल्यानंतर अमेरिकेला भेट देणाऱ्या पहिल्या जागतिक नेत्यांपैकी मोदी एक आहेत. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील दोषी Tahawwur Rana याच्या प्रत्यर्पणाची घोषणा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प व्हाईट हाऊसमध्ये म्हणाले, याआधी अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने Tahawwur Rana यांनी दाखल केलेली पुनर्विचार याचिका फेटाळली होती. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील भूमिकेसाठी राणा भारतात वॉन्टेड यादीमध्ये आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले की अमेरिका भारताला एफ थर्टी फाय स्टेल्थ लढाऊ विमान देणार आहे. व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अब्जाधीश उद्योगपती गौतम अदानी यांच्याबद्दल विचारण्यात आलं. त्याबद्दल काही चर्चा झाली का असं सुद्धा विचारण्यात आलं, ज्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की कोणत्याही विशिष्ट व्यक्तीवर आमच्या दोघांमध्ये चर्चा झालेली नाहीये. पंतप्रधान मोदींनी अदानीवरील हा प्रश्न टाळला आहे. बेकायदेशीर इमिग्रेशनच्या मुद्द्यावर बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की भारत अमेरिकेत राहणाऱ्या सत्यापित अवैध लोकांना परत घेणार आहे. याशिवाय बैठकीदरम्यान रशिया युक्रेन युद्धावर सुद्धा चर्चा झाली. ते संपवण्यासाठी उपाययोजनांवर सुद्धा चर्चा करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इतिहासातल्या सर्वात मोठ्या ट्रेड रूट म्हणजेच व्यापारी मार्ग देखील जाहीर केला आहे. त्यांनी सांगितलंय की दोन्ही देश या व्यापार मार्गाच्या निर्मितीसाठी काम करत आहेत. हा मार्ग भारतामध्ये सुरू होऊन नंतर इस्रायल, इटली आणि अमेरिकेपर्यंत येणार आहे. याकडे चीनच्या रोड अँड बेल्ट प्रोजेक्टला आव्हान म्हणून पाहिले जात असल्यानं या घोषणेला मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला एफ थर्टी फाय लढाऊ विमाने पुरवण्याची घोषणा केली. या वर्षापासून आम्ही भारताला अब्जाधीश डॉलर्सची लक्झरी सामग्री विकणार आहोत. आम्ही भारताला एफ थर्टी फाय स्टेल्थ लढाऊ विमाने पुरवण्याचा मार्ग सुद्धा मोकळा करतोय, असं ट्रम्प म्हणाले. आणि ट्रम्प आणि मोदी यांच्यात अमेरिकेत भारताचे आणखीन दोन नवीन दूतावास सुरू करण्याबाबत एक मोठी घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी म्हणाले, लवकरच बॉस्टन आणि लॉस एंजलिसमध्ये दोन दूतावास सुरू होणार आहे. या दूतावासांमुळे भारत आणि अमेरिकेतील जनतेशी असलेले संबंध अधिक मजबूत होणार आहेत. अमेरिकेत राहणारे भारतीय आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत, यावर सुद्धा पंतप्रधानांनी यावेळी भर दिलाय.
यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना पंतप्रधान मोदी म्हणाले की दोन्ही देशांनी दोन हजार तीस पर्यंत त्यांचा द्विपक्षीय व्यापार पाचशे अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. यामुळे दोन्ही देशांना फायदाच होणार आहे. या व्यापार कराराला अंतिम रूप देण्यासाठी दोन्ही देश आता काम करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या बैठकीदरम्यान तेल आणि गॅस खरेदीबाबत एक मोठा करार झाला आहे. यानंतर डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की अमेरिका भारताचा सर्वात मोठा तेल आणि गॅस पुरवठादार बनणार आहे. यामुळे ऊर्जा क्षेत्रातील सहकार्य ऐतिहासिकदृष्ट्या वाढणार आहे.